जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या चॅनेलमध्ये Sanket Shopi karad यामध्ये आपलं स्वागत आहे. तर अ, आपण अ, दरवेळेस काहीतरी नवीन आर्टिकल आणत असतो, दरवेळेस काहीतरी वेगळं आर्टिकल आणत असतो. आज सुद्धा नवीन आर्टिकल घेऊन आलोय. नायकी असू दे, ॲसिक्स असू दे, आणखीन भरपूर व्हरायटी येत असतात. आता सध्या तर ॲसिक्स आणि नायकी ह्यामध्ये नवीन मॉडेल आणलेले आहेत. तर त्यामध्ये सगळं डिटेल्स व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला काय वाटतंय व्हिडिओ बद्दल ते कमेंट करा. पोलीस भरतीसाठी खास हा व्हिडिओ आहे. तर रनिंग असेल, पोलीस भरती तसेच आर्मी भरती, फॉरेस्ट भरती, तुम्ही कुठलं कॉम्पिटिशनमध्ये जर उतरत असाल तर ह्यासाठी हा प्रॉपर व्हिडिओ आहे. तुम्ही रनिंग प्रॅक्टिस करत असाल तर त्यांच्यासाठी हा सुंदर असा तुम्ही तुम्हाला समजून सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर तुम्ही बघू शकता, प्रथम आपण आणलेला आहे पेगासिस फोर्टी वन हे मॉडेल आपण आणलेलं आहे. हे शंभर मीटरसाठी आणि सोळाशे मीटरसाठी सुद्धा तुम्ही एकदम भारी पीस आहे. याचं पंपिंग पण एकदम भारी आहे, वेट पण एकदम झिरो आहे. सगळ्या शूजचं वेट आपण लास्टला बघूच. तर आता सुद्धा तुम्हाला सांगू शकतो, वर कापड वापरलेलं आहे, सगळं कापड आहे, व्हेंटिलेशनसाठी वेगळं जाळी वगैरे दिलेलं आहे. शंभर मीटरसाठी स्पेशलिस्ट आहे. ग्रिपिंग बघू शकता, रबर ग्रिपिंग दिलेलं आहे आणि ब्रँडिंग सहित येणार आहे. प्रॉपर ब्रँडिंग येणार, रबर येणार आहे. प्रॉपर ब्रँडिंग तुम्ही बघू शकता, ब्रँड बघू शकता, प्रॉपर ब्रँड, असं प्रॉपर ब्रँड येणार आहे. क्वालिटी बघू शकता, साईज वगैरे मेन्शन येणार आहे. आत वगैरे वगैरे क्रुशिंग येणार आहे, मस्त क्रुशिंग येणार आहे आणि आत शिवलेलं येणार आहे, बघू शकता, प्रॉपर येणार आहे. त्यानंतर बघू शकता पेगासिस फोर्टी वन ह्याचं नाव आहे. दादानो, भरपूर लोक फोन करते तर साय नाव सांगा दादा, नाव. भरपूर लोक पेगासिस व फोर्टी वन हे नाव सांगितलं की रेट सांगू शकतो. तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. आणि तुम्हाला पंपिंग ह्याचं किती आहे ते दाखवतो. तो पंपिंग बघा दादा, हे बघा, एकदम भारी पंपिंग आहे, एकदम मस्त पंपिंग आहे. तुम्ही म्हणणार आईला हे काय विषय आहे, एवढं पंपिंग आहे ना का काय बोलूच नका. तुम्हाला शेवटला मी घालून परत सगळ्या शूजचं घालून तुम्हाला दाखवतोच. तर तुम्ही बघू शकता हे पेगासिस फोर्टी वन आहे. तर भरपूर मार्केटमध्ये पेगासिस फोर्टी वन अजून सुद्धा आहे, पण तो ओरिजिनल आहे, म्हणजे ओरिजिनलची कॉपी, ही ओरिजिनल डिझाईन आहे. त्यानंतर हे आपली अशीच बनवलेली आहे, पण भारी आहे. असं काही नाही की हलके मटेरियल आहे, हलकं हे, पण भारी आहे, मस्त पीस आहे. मला तर आवडला, क्वालिटी मस्त आहे, रेट पण थोडा कमी आहे, ह्याचा रेट जरा जास्त आहे. पेगासिस फोर्टी वन हा सुद्धा आहे, पण मस्त पीस आहे हा पण, तुम्ही बघू शकता. सेम टू सेम डिक्टो मारलेला आहे, काही विषय नाही. पण हे त्याच्यापेक्षा ह्याच्या पंपिंग जरा कमी आहे, पण मस्त पंपिंग आहे. एवढं काय असं काय पंपिंग कमी आहे असं वगैरे काय नाही. हे बघा पंपिंग ह्याचं पण मस्त आहे. हे बघा, हा पण ब्रँडिंग सहित येणार आहे, प्रॉपर ब्रँडिंग सहित. हा तुम्ही ओरिजिनल बघायला गेला तर हाच तुम्हाला दिसेल, प्रॉपर हे पण येणार आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यात पण सेम सगळं डिक्टो आहे. पेगासिस मध्ये दोन क्वालिटी येतात दादा, दोन्ही पण टॉप आहेत, फक्त ह्याचा जरा जास्त रेट आहे. तर तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे ह्याचा सुद्धा.
Proper Pegasus forty one. Okay, तर त्यानंतर आपण घेऊया नायकीमध्ये. नायकीमध्ये हा आहे up to fly अपरेट flight. तुम्ही बघू शकता, हा पण मला बेस्ट वाटला, मस्त शूज आहे. ह्याला खाली ग्रिपिंग येते रबरची, डॉटेड ग्रिपिंग येते, एवढी भारी ग्रिपिंग येते ना, तुम्ही बघू शकता, मस्त ग्रिपिंग आहे. आणि तुम्ही जर ट्रॅकिंग वगैरे करत असाल म्हणजे डोंगरावरती वगैरे, तर घसरणार नाही वगैरे. शंभर मीटर साठी सुद्धा एकदम ग्रिपिंग तुम्हाला जबरदस्त घालणार आहे आणि दणके वगैरे बसणार नाहीत. म्हणणार की यायला शूज भारी आहे पण दणके बसणार का, तर नाही दादा. बघ पंपिंग किती आहे बघा, पंपिंग मार्केटमध्ये हा कोणाकडे बऱ्यापैकी आता अवेलेबल नाहीये. आपण आणतोय, नवीन नवीन मटेरियल आणतोय, बऱ्यापैकी कोणाकडे आहे हलक्या क्वालिटीचे मटेरियल चालू होते. जरा गाजलं की हलक्या मटेरियल क्वालिटी, जाळी कापड नाहीये, जाळी विथ जाळीमध्ये आहे, आतमध्ये कुशनिंग दिलेलं आहे जाळीच्या आतमध्ये, त्यामुळं शूज मस्त आहे, काय फाटणार नाही वगैरे. कोटिंग इथं पण दिलेलं आहे, प्रॉपर ब्रँडिंग सहित तुम्ही बघू शकता, प्रॉपर ब्रँडिंग येणार आहे बघा प्रॉपर. ह्याच्यामध्ये दोन कलर आता आपण आणलेले आहेत, ह्याच्यामध्ये ब्लॅक व्हाईट कॉम्बिनेशन मध्ये आणलेले आहे आणि ब्लॅक बघू शकता दोन. सोल बघा दादानो, सोल भारी आहे, मस्त. दोन्हींचे वेगवेगळे कलर आहेत, कोणाला कुठला कलर पाहिजे असेल तो सांगा, स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवा. त्यानंतर ॲसिक्स मध्ये आपण आता सध्या दोन मॉडेल आणलेले आहेत, बघू शकता. ॲसिक्स याचं नाव काय माहिती आहे का दादानो? बेस्ट क्वालिटी बघा, ॲसिक्स ब्रँडिंग सहित येणार आहे. मला तर मस्त शूज आवडला, लॉंग रनिंग साठी एकदम भारी आहे, सिम्पल आहे, वेट कमी आहे. वेट तर सगळ्या शेवटला दाखवणार आहे. पंपिंग बघा, पंपिंग भले भारी शूज आहे, खतरनाक शूज आहे. आणि ह्याचं पण पंपिंग बघा, मस्त शूज आहे, असं काही नाही का हलकी क्वालिटी वगैरे, आणि मस्त आहे, मस्त क्वालिटी बघा. आणि सोलर सुद्धा ब्रँडिंग येणार आहे, हलक्या क्वालिटीचा अजिबात देणार नाहीये, टॉप क्वालिटी देणार आहे. त्यानंतर ते तुम्ही बघू शकता ॲसिक्स मस्त शूज आहे, एकदम भारी शूज आहे. हे जे पण ग्रिपिंग बघू शकता, रबर ग्रिपिंग येते थोडीशी, आणि कापड येतं, ह्याला सुद्धा कापड आहे आणि ह्याला सुद्धा कापड आहे. त्यानंतर फ्लाय फाईव्ह, तुम्हाला तर माहिती आहे फ्लाय फाईव्ह मध्ये आपण आतापर्यंत पंधरा ते वीस कलर आणून विकलेत. आता सुद्धा नवीन कलर ऍड केलेला आहे, ब्लॅक कलर ऍड केलेला आहे, बघू शकता. क्वालिटी तीच राहणार आहे. कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप करू शकता. Vaporfly three long running shoes, आता लॉंग रनिंग साठी हा बेस्ट शूज आहे मानला जातो, कारण की भारी आहे, एकदम बरं आहे, काही विषयच नाहीये. आणखीन कुठला शूज पाहिजे असेल ते सुद्धा स्टॉक अवेलेबल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचं सुद्धा नाव वगैरे विचारू शकता. आधी आपण व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत, तुम्ही ते सुद्धा बघून त्यातला कुठला आवडला तर ते बघू शकता. तर तुम्हाला आता सगळ्या ह्या शूजचं वेट दाखवूया, वेट दाखवूया, कॅमेरा वेट दाखवू भाऊ, सगळ्या शूजचं वेट दाखवायचं काय आतमध्ये आहे का बघूया आधी. नाही आहे शूजच्या, आता वेट बघू शकता किती आहे, दोनशे एकोण ऐंशी, दोनशे एकोणऐंशी. बघू शकता पेगासिस फोर्टी वन आणि पेगासिस दुसरा एक आहे फोर्टी वन, त्याचं पण वेट बघा तीनशे. थोडासा वेटेड आहे, त्यामुळे हा लो वेटेड आहे थोडासा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ॲसिक्स, ॲसिक्सच्या मागे जाऊया. मला तर हा भारी वाटतोय पीस. वेट बघूया, दोनशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव म्हणजे तीनशे धरून चाला. त्यानंतर हा पण बघा दादानो, दोनशे अठ्ठ्याहत्तर, त्यानंतर सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर समथिंग. पंखा जरा चालू आहे, कागद वगैरे नाहीत ना, प्रत्येक ह्याच्यात कागद अशी काढावी लागतात दादा वेट करताना. तुम्ही बघू शकता दोनशे ब्याण्णव. त्यानंतर फ्लाय फाईव्ह एक आहे, फ्लाय फाईव्ह मध्ये पण काही नाही आहे. दोनशे एकोणसत्तर, एकोणऐंशी, सॉरी. त्यानंतर वेपर फ्लाय थ्री, दरवेळेस वेट करतच असतो. साईजवर वेट कमी जास्त होत असतं, पण समजून चालायचं दादानो. दोनशे सत्याहत्तर, अकरा नंबर शूज आहे हा. त्यानंतर कशाच राहिलं अप टू, हा दुसरा एक राहिला अप टू ब्लॅक कलर मध्ये, साईज आहे अकरा नंबर. अकरा नंबरची किती साईज येते बघूया, दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर भरपूर असे स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. कुणाला काय पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला पाठवा. आणखीन काय तुमची इन्फॉर्म पाहिजे असेल, सीओडी सुद्धा अवेलेबल आहे. सीओडी साठी दोनशे रुपये चार्जेस आहेत भाऊनो, पहिल्यांदा ते पे करावे लागतात. त्यानंतर शूज आल्यानंतर शूजची काय किंमत असेल ती द्यावी लागते. आणि भरपूर लोक विचारतात वॉरंटी गॅरंटी काय, भाऊंनो शूजला गॅरंटी वॉरंटी येत नाही. कुठलाही शूज घ्या तुम्ही, गॅरंटी वॉरंटी येत नाही. पण तिथून भरपूर लोकांची तक्रार असते की आमचं सोल ग्रिपिंग गेलं, ग्रिपिंग गेलं. ग्रिपिंग काय जातं, ग्रिपिंगला असं उचकडून वगैरे काय जात नाही, गुळगुळीत होतं. बाबा तुम्ही पळता त्यामुळे ते गुळगुळीत होत असतं, त्याला वॉरंटी गॅरंटी काही सुद्धा येत नाही. तुम्ही बघू शकता क्वालिटी टॉप आहे, इथून गॅरंटी वगैरे कुठलाही वॉरंटी येत नाही. तर आपल्या शॉपला घेतला असेल तर नेक्स्ट टाइमला आपण तुम्हाला डिस्काउंट देऊन देऊ शकतो. तर बघू शकता, आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कॉल करू शकता. जय महाराष्ट्र.